पर्यटन स्थळ असलेल्या माथेरानमध्ये शासनाच्या वतीने सुरू असलेल्या पायलट प्रोजेक्टमधील ई रिक्षा क्रमांक 10ला आज सकाळी 7 वाजताच्या सुमारास महात्मा गांधी मार्गावरील काळोखी येथील उताराच्या मार्गावर भले मोठे झाड पडून अपघात झाल्याची घटना घडली आहे. दस्तुरी ई रिक्षा थांब्यावरून माथेरानच्या दिशेला येणाऱ्या ई रिक्षावर जांभूळ या जातीचे मोठे झाड मुळासकट पडल्याने मोठी दुर्घटना घडली असून या ई रिक्षामध्ये प्रवास करत असलेल्या पंचीबाई राठोड वय वर्ष 60, वनिता चव्हाण तसेच मनोज जांभळे असे 3 प्रवासी तसेच चालक प्रशांत गायकवाड हे जखमी झाले असून यामध्ये पंचीबाई राठोड यांच्या खांद्याला व पाठणीला तसेच मनोज जांभळे यांच्या डोक्याला व छातीला गंभीर दुखापत झाल्याचे समजते. यावेळी मागून येत असलेल्या रिक्षामधील प्रवासी सागर जोशी व अब्दुल महापुळे यांनी क्षणाचाही विलंब न करता बचाव कार्य करत प्रवाशांना व अपघातग्रस्त ई रिक्षातून बाहेर काढले. त्याचबरोबर हे प्रवासी प्रवास करत असलेल्या रिक्षातून माथेरान नगर परिषदेच्या BJ hospital येथे पाठवले. येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सल्ल्यानुसार 3 प्रवाशांना अधिक उपचारासाठी उल्हासनगर येथील सेंट्रल हॉस्पिटल येथे हलवण्यात आले आहे.
नमस्कार, मी सागर जोशी. आज सकाळी 7:30च्या सुमारास नेरळवरून माथेरान प्रवास करत असताना ई रिक्षाने माथेरान येथे येत असताना माझ्यासमोरच चालक प्रशांत गायकवाड यांची रिक्षा ही माथेरानच्या दिशेला गेली. त्यामध्ये 3 जण होते आणि आम्ही पुढे थोडंसं गेल्यावर एका अवघड वळणावर बघितलं तर चालक प्रशांत गायकवाड हा या बाजूला तिथे धुक्यामध्ये उभा होता आणि जवळ गेलो बघितलं तर त्याची रिक्षा अतिशय चेपलेल्या अवस्थेत होती. त्या रिक्षावर मोठं झाड पडलेलं होतं. त्यांनी आम्हाला सांगितलं रिक्षाच्या दिशेने जा, तर आम्ही गेलो तर आतमध्ये एक मनोजदादा जे आहेत ते बाहेर आलेले होते आणि प्रशांत गायकवाडने सांगितल्यावर तिथे पंचीबाई आणि अजून एक महिला रिक्षामध्ये होत्या. रिक्षाची अवस्था प्रचंड बिकट होती. आम्ही रिक्षाचा हूड उचलून त्या दोघांना खेचून बाहेर काढले. त्या दोघी गंभीर जखमी होत्या. त्यानंतर चौघांनाही नगर परिषदेच्या इस्पितळात हलवण्यात आले. आम्ही त्यांना मदतकार्य करून हलवले. अतिशय दुर्दैवी घटना होती. आता गंभीर असा अपघात होता आणि जर रस्ता वगैरे चांगला असता तर नक्कीच चालक प्रशांत गायकवाड ती रिक्षा बाहेर काढू शकत होता, परंतु ही रिक्षाचा सगळ्यात कठीण वळण आहे. तिकडनं रिक्षा काढणे खूप परिश्रमाचं काम असतं आणि अशा ठिकाणी आज हा गंभीर अपघात घडला.
मी प्रशांत गौतम गायकवाड, रिक्षा चालक, रिक्षा क्रमांक 10. आज सकाळी प्रवासी घेऊन दस्तुरीवरून माथेरानकडे निघालो असताना माझ्या गाडीवर एक मोठं झाड पडलं. त्या झाड पडल्यामुळे मला फार दुखापत झाली व माझ्यासोबत माझे 3 प्रवासी आहे त्यांनाही फार दुखापत झालेली आहे आणि त्या दुखापतीत माझ्या शरीराला खूप मार लागलेला आहे. जर आज रस्ता चांगला असता तर हे झाड माझ्या रिक्षावर पडलं नसतं आणि ते झाड पडल्यामुळे आपण पाहू शकता माझ्या इथे पायाला वगैरे मार लागलेला आहे, माझ्या बॅकला मार लागलेला आहे, शोल्डरला मार लागलेला आहे आणि माझ्यासोबत जे 2 प्रवासी होते त्यातील एक महिला होती, महिलालाही खूप गंभीर दुखापत झालेली होती, त्या पुरुषालाही खूप गंभीर दुखापत झालेली आहे.
खूप गंभीर दुखापत झालेली मलाही.
त्या कारणास्तव त्यांना पुढील दवाखान्यात नेण्यात आलेलं आहे.